आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेताई सुद्धा आहेत. सुषमाताई, गेल्या 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे, अजूनही सरकारकडून कोणी जात नाहीये. अधिसूचना तर काढलेली आहे. आपण बघितलं की एकनाथ शिंदेंनी मी शपथ पूर्ण केली असं सुद्धा म्हटलं होतं, मात्र ते काही पूर्ण झालेलं दिसत नाहीये.
एकतर अधिसूचनेचा माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 15-16 तारखेपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत.
हो.
आणि त्या हरकतींचा साधक बाधक विचार करणे हे कायद्याच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत योग्य आहे, कारण दुसरी बाजू सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
हम्म. हम्म.
पण या सगळ्यांमध्ये माझी बहीण म्हणून विनंती असेल श्री जरांगे यांना की त्यांनी तब्येत आणि स्वतःचा जीव अशा पद्धतीने पणाला लावू नये, त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली जावी आणि त्यांना वैद्यकीय उपचार सुद्धा त्यांच्यावर तातडीने सुरू व्हायला हवेत.
हम्म. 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 सुषमाताई, खरं तर Pudhari News पण मनोज जरांगेंना अशाच पद्धतीची विनंती करते की जीव पणाला लावणं हे मात्र योग्य नाही. त्यांचा निर्धार, त्यांची महत्वाकांक्षा जी आहे आपल्या मराठा समाजासाठीची, ती आपण सगळेच समजून घेऊ शकतो. पण आता मराठा आंदोलक जे आहेत ते आता या सगळ्याबद्दल नाराजी व्यक्त करतायत. त्यांना खरं तर चिंता वाटू लागली आहे जरांगेंच्या तब्येतीची आणि त्यामुळे सरकारच्या भूमिकेविषयी सुद्धा ते साशंक झालेले आहेत.
नाही, आता काय आहे की ज्या क्षणी आपण वाशीमधून तो काय म्हणता येईल ती अधिसूचना स्वीकारली होती, तो अध्यादेश नव्हता, तर ती अधिसूचना स्वीकारणे हा विश्वास जरा ठेवला गेला.
हो. हो. हम्म.
मुळात आता त्या अधिसूचनेवरती ज्या हरकती आहेत त्या हरकतींचा विचार करण्यासाठी तो वेळ द्यावा लागेल, आता त्याला इलाज नाही.
हम्म. हम्म.
आणि हा सगळा प्रक्रियेचा भाग आहे.
हम्म.
मला वाटतं ती प्रक्रिया श्री जरांगे यांनी सुद्धा पूर्ण होऊ दिली पाहिजे आणि ती प्रक्रिया पूर्ण होऊ देताना त्यांच्या तब्येतीची सुद्धा हेळसांड होता कामा नये, तेही तितकंच महत्वाचं आहे.
हो. हो, अगदी. सुषमाताई, धन्यवाद तुम्ही बातचीत केलीत यासाठी.